नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवती, सुप्रभात. आजचा सुविचार आहे. खरं तर सुविचार न म्हणता एक प्रसंग आहे. मी आज शाळेवरून येत असताना रस्त्यात एक प्रेत चाललं होतं आणि खूप अशी गर्दी होती, म्हणून मी साईडला गाडी घेऊन थांबले आणि मग ते दृश्य पाहत असताना एक डोक्यात विचार चमकून गेला की ही इतकी तो व्यक्ती वारला आहे आणि इतके व्यक्ती जमा झालेले आहेत, कुठून कुठून लांबून व्यक्ती आले असतील त्या अंत्ययात्रेसाठी. मग असा विचार आला की कदाचित तो माणूस जिवंत असताना यापैकी बऱ्याच जणांनी त्याला विचारलं नसेल, यापैकी बऱ्याच जणांनी त्याच्या वाईट वागण्याबद्दल त्याला नावं ठेवलं असेल किंवा बऱ्याच जणांनी त्यांनी एखाद्या वेळेस असं बोललं आहे, असं वागलं आहे, हे असं म्हटलं आहे, तो तसं म्हटलं आहे, हे म्हणण्यामध्ये त्याच्याशी कधी संपर्क साधला नसेल, त्याच्याशी कधीच बोलले नसतील, पण अशीसुद्धा आता सगळेजण ह्या अंत्ययात्रेला आलेले आहेत. किती वाईट गोष्ट आहे. माणूस जेव्हा जिवंत असतो तेव्हा त्याच्या चुका, त्यांनी जे पण काय काम केलेलं आहे, चांगलं वाईट, किंवा आपल्याशी तो भांडण केलेलं आहे, किंवा मग त्याने आपल्याला जी गोष्ट आवडत नाही ती केलेली असेल कदाचित, म्हणून आपण त्याचा द्वेष करतो, त्याच्या सोबत बोलत नाही किंवा मग संबंध तोडतो, त्याच्यापासून दूर दूर जातो, लांब लांब पळतो. आणि मग जेव्हा आपल्या कानावर बातमी येते की तो आता राहिला नाही किंवा ती आता राहिली नाही, त्यावेळेस मात्र आपण सगळं विसरून त्या अंत्यविधीला येतो आणि तो मात्र तिथं नसतो, त्याचा श्वास बंद पडलेला असतो. तुम्ही आलात किंवा न आलात याच्याने त्याला काहीच तेव्हा फरक पडत नसतो. मग जीवन म्हणजे हेच आहे का की आपण ज्या केलेल्या चुका आहेत किंवा आपण जे एखाद्या व्यक्तीशी वागलेलो आहोत, एखाद्याशी बोललेलो आहोत किंवा भांडण झालेलं आहे किंवा आपल्या मनाच्या विरुद्ध झालेल्या आहेत गोष्टी, त्या सगळ्या विसरून ती जर व्यक्ती आपल्याला प्रिय असेल, ती जर व्यक्ती आपल्याला पाहिजे असेल, तर त्याच्यामध्ये असलेले वाईट गुण, त्याच्यामध्ये असलेले जे काही अविधायक कार्य असेल किंवा काही जे काही आपल्याला पटत नाही ते सगळं विसरून आपण त्याच्या जिवंतपणी त्याला का स्वीकारत नाही, त्याच्या जिवंतपणी त्याला का बोलत नाही, त्याच्या जिवंतपणी आपण त्याच्याशी संपर्क का तोडतो? आणि मग तो गेल्यानंतर मात्र, ती गेल्यानंतर मात्र धाय मुकून रडत किंवा काय माहीत नाही ती कुठलं चैतन्य किंवा किंवा ती कुठली बुद्धिमत्ता असते की बाबा तो गेल्यानंतर मग यायचं धावून, मग म्हणायचं तो त्यांनी हे चांगलं केले, ती अशी चांगली होती, तिच्यात हे हे गुण चांगले होते. अरे पण जिवंतपणी जर तुम्ही हे म्हटलात, जिवंतपणीच तुम्ही जर ही गोष्ट जाणवून दिलात की तुझ्यावर कोणतंही संकट येऊ दे किंवा तू माझ्याशी कसाही वागला तर मी विसरलेले, मी तुला माफ केलेलं आहे. आणि एक दोन गोष्टी सुखादुःखाच्या तो व्यक्ती असेपर्यंत जरी आपण त्याला बोललो तरी तो किती सुखाने किंवा कितीही त्रासदायक गोष्टी असतील तरी तो विसरून जाईल. आणि जेव्हा बोलवून येईल तो थोड्याफार फरकाने का असेना तो आनंदाने जाईल. म्हणून माणूस जिवंत असताना तेव्हाच आपल्या ज्या काही भावना असतील, आपले जे काही शब्द असतील, मग ते काही रागराग करण्याचे असतील किंवा माफीचे असतील किंवा स्तुतीचे असतील किंवा मग तुझं हे मला आवडत नाही, मला हे तुझं नको आहे हे सांगण्याचे शब्द असतील, पण तो असतानाच तुम्ही बोललं पाहिजे. तो गेल्यानंतर तिथं जाऊन त्याचा काही काही काडी मात्र त्या व्यक्तीला फरक माहीतच नसतं त्याला ते, कारण तो निघून गेलेला असतो आपल्यातून. माणूस असताना त्याच्या अस्तित्वाला आपण काय म्हणतात त्याला, प्रतिसाद दिला पाहिजे. त्याच्या अस्तित्वाला आपण प्रतिसाद दिला पाहिजे, तो कसा का असेना. कारण ही गोष्ट आपल्याला स्वीकारभाव शिकवते. स्वीकारभाव ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. क्षमाशील, तुझं माझं जे पण काय असेल ते. आजच्या चिंतनामध्ये इतकंच. धन्यवाद. शुभम भवती स्वयंभव.